मित्रांनो, मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व शेतकऱ्यांना मेसेज द्यायचा आहे की काही भागांमध्ये आता सुद्धा पाऊस पडलेलाच आहे आणि सोमवारचा जर आपण मृगाचा विचार करू तर यावर्षी दहा तारखेपासूनच मान्सून सांगत आहे, तरी आपल्या इकडे सोळा सतरा तारखेला मान्सून सांगत आहे. त्या अनुषंगाने आपल्याला जे सोमवार मृग बाराचं जे नियोजन करायचं, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना सांगितलं, भारीची आणि मध्यम भारीची पाणी धरून ठेवणारी जर सॉईल असेल, जमीन असेल तर त्या जमिनीला पाणी पूर्णतः बंद करा. जरी आपल्या बागेंवर अंबियाची फसल चांगली आहे तरीही पाणी का बंद करा, कारण की आपल्याला अंबियाच्या बागेवर सुद्धा मृगाचं नियोजन करायचं आहे. आणि ज्यां जे जमीन सॉईल आपण ज्याला म्हणू की हलकी आणि मध्यम आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना सांगतो मी की आता बागेला पाणी पूर्णतः बंद करा. आणि राहिला कल्टिवेशनचा विषय, तर कल्टिवेशन बिलकुल आता करू नका, कारण की आपल्याला मृगाचं नियोजन करायचं आहे. त्याच्यामुळं कल्टिवेशन न करता तुम्ही एक वेळेस <clears throat> ग्लायकोसेट हे मारू शकता. आणि मृगाचं जे नियोजन आपल्याला करायचं आहे त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी आपण जे कंटिन्यू तीन वर्षापासून करत आलो की liquid phosphorus, A C S liquid फॉस्फरसची आपल्याला फवारणी तिथं घेऊन घ्यायची आहे. जिका, लिओसिन किंवा वॉटर सोल्युबल ही खते घेऊन नका, कारण की त्याचंही मला मी तुम्हाला सांगतो, जिका झालं, जिकामुळं झाडाला जिका हे मॉलिक्यूल झाडाला एकवीस दिवस कुठल्याच प्रकारची क्रिया करू देत नाही. जर आपल्या बागेंवरती पतल्या पतला म्हणा किंवा दाट म्हणा अंबिया असेल तर यामध्ये जिका, लिओसिन हे चालत नाही. आणि जी बाग पूर्णतः खाली आहे, झाडं बा हिरवेच आहे, झाडं सोकणार की नाही सोकणार, मग जिका मारायचं. त्या शेतकऱ्यांना सांगतो मी की जिका बिलकुल घ्यायचं नाही. आणि जिकामुळं तुमची फूल आपली फुलधारणा जरी झाली तरी तुमची गळणही तितक्या फास्टमध्ये होतील, कारण की इतकं झाडाला एकवीस दिवस कुठल्याच प्रकारची प्रोसेस करू देत नाही, पूर्णतः एकवीस दिवस न्यूट्रिशन झाडाचा स्टॉप करते हे जिका. त्याच्यामुळं मी शेतकऱ्यांना सांगतो की जिका मॉलिक्यूल बिलकुल तिथं न घेता, जिका झालं, लिओसिन झालं, हे बिलकुल घ्यायचं नाही. आणि तिसरी गोष्ट सांगतो की ए सी एस जे मी तुम्हाला फॉस्फरस सांगितलं त्यामध्ये नाईन्टी थ्री पर्सेंट म्हणजे त्र्याण्णव टक्के फॉस्फरस आहे, दोन टक्के अमिनो ॲसिड आहे, तीन पर्सेंट कार्बन आहे आणि दोन पर्सेंट नायट्रोजन आहे.
हे यासाठी आहे की त्यामध्ये नव्वद दिवस झाडांमध्ये हे फॉस्फरस वर्क करतील आणि फुटीला जो आपल्याला प्रॉब्लेम चाललेला आहे हा फॉस्फरसमुळेच चाललेला आहे. पूर्णतः झाडाच्या पानाची हलकीशी नाली पडेल, पा पण कडक येणार नाही. जसं बावन्न चौतीस मारा तुम्ही, आज बावन्न चौतीसची फवारणी घेतली, इथून पंधरा दिवसांना बागेला पाणी लावू, तिथून पंधरा दिवसांना झाड प्रोसेसमध्ये म्हणजे क्रिया सुरू करेल. कुठलंच सोल्युबल खत इतक्या दिवस झाडांमध्ये स्टोअर राहत नाही. उलट बावन्न चौतीस मुळे पान हे रप आल्यासारखं होईल. कडक जर पान आलं तर त्यामध्ये तुम्हाला पानगळीचं प्रमाण जास्त आढळून येईल. पण तुम्ही तिथं जर लिक्विड फॉस्फरस प्लेन मारता किंवा त्याच्यासोबत बावन्न चौतीस मारता हे चालून जाईल, कारण की फॉस्फरसमुळं पान हे झाडाचं पूर्णतः नरम राहते आणि जो सी एन रेशो आहे हा पूर्णतः बॅलन्स राहील. क्लायमेट जर चांगलं असेल, वातावरण जर चांगलं झाडाला मिळालं तर बाग नाईन्टी नाईन पर्सेंट निघेलच. पण मी तुम्हाला अजून सांगतो की कुठलंही मॉलिक्यूल फुटीसाठी तयार झालेलं नाही. ज्या दिवशी बाग फुटण्यासाठी शंभर टक्के कुठला मॉलिक्यूल तयार होईल त्या दिवशी शेतकरी वर्षातून तीन तीन बहार घेतील, हस्तबार, मिरुक बार आणि अंबिया बार. तरी मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की बाग फुटण्यासाठी कुठलं मॉलिक्यूल तयार झालं नाही आणि होणारही नाही. ह्या अंधश्रद्धे हे फक्त ऐकायला बरं वाटते, पण ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकली करतो त्यावेळेस ह्या गोष्टी आपल्याला करायला कुठंतरी खूप त्रास त्रास जाते, त्रास येत म्हणजे त्रास होतो त्या गोष्टीचा. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की प्रयत्न करणं हे फक्त आपलं काम आहे. क्लायमेट जर चांगलं असेल, झाडावर जर पालवी भरपूर असेल, झाडांमध्ये फॉस्फरस जर स्टोअर असेल, सी एन रेशो जर बॅलन्स झाला तर फुटीला कोणीच रोखू शकत नाही. हे मी पुन्हा पुन्हा प्रत्येक व्हिडिओमध्ये का सांगत आहे, कारण की जे आपण प्रॅक्टिकली करत आलो तोच एक अनुभव तुम्हाला सांगत आहे की फॉस्फरस हे झाडांमध्ये नव्वद दिवस आपण ते फॉस्फरस मारत आलो हे झाडांमध्ये स्टोअर राहत नाही. जमिनीमध्येच फॉस्फरस पोटॅश भरपूर आहे पण झाड अपटेक नाही करत आहे, तिथं आपल्याला तो प्रॉब्लेम चालला, म्हणून आपल्याला वरून फॉस्फरसची फवारणी घ्या लागत आहे. या फॉस्फरसमुळं झाडाच्या पानाची हलकी नाली पडेल आणि पान नरम राहील. जे पानाच्या डेटापासून आपण फूट म्हणतो त्याला हड्डी फूट, तेच फूट पूर्णतः आपल्याला बागेमध्ये दिसून आली पाहिजे वन स्ट्रोकमध्ये, त्यालाच आपण पूर्णतः ओरिजिनल फूट हे म्हणतो. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर मी आजपर्यंत व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर दिला नाही, पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नंबर माझा देणार आहे. माझा नंबर आहे nine five double eight four six double two seven two, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी सेहेचाळीस बावीस बहात्तर. धन्यवाद.